मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्रात पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की महाराष्ट्र माझ्याशी असे वागेल असे मला वाटले नव्हते. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 50 ते 55 जागा मिळतील असे सर्वे सांगत होते आणि आता मात्र उद्धव ठाकरेंचा पराभव झाल्याने ठाकरेंना नेमकी कोणती गोष्ट नडली, ठाकरे का हरले याचं कारण, सर्वात मोठं कारण अद्याप समोर आलंय. मित्रांनो, काय आहे नेमकं कारण, पुढील 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहूया. उद्धव ठाकरेंना ही चूक पडली महागात, काय नेमकं नडलं? मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी भाजपातील बहुतांश नेत्यांना आपल्या बाजूने आणले. उन्मेष पाटील असतील, त्यानंतर भाजपचे नेते सुरेश बनकर असतील, त्यानंतर पुण्या कोकणातून बाळ माने असतील, या सर्व नेत्यांना उद्धव ठाकरेंनी प्रवेश दिला. त्यानंतर भाजपचे नेते अनिल गोटे यांचाही उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत प्रवेश करून त्यांना तिकीट दिलं. त्यानंतर कोकणातून भाजपचे नेते राजन तेली यांनाही ठाकरेंनी भाजपातून आयात केलं आणि तिकीट दिलं. या सगळ्या समस्यांचा आढावा जर आपण घेतला गेला तर जेवढे जेवढे नेते, भाजपाचे नेते उद्धव ठाकरेंनी आपल्याकडे आयात केले त्या सगळ्यांचा दारुण पराभव झाल्याचं चित्र आपल्याला या निवडणुकीतून स्पष्टपणे जाणवल्याचं दिसतंय. परंतु त्यानंतर संभाजीनगरकडे आपण जर गेलो तर राजू शिंदे, त्यानंतर कोल्हापूरमधील KP Patil या देखील नेत्यांना भाजपातून आयात केल्यामुळे ठाकरेंना फटका बसल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये विविध जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात 55 ते 50 आमदारापर्यंत मजल मारता आली असती, परंतु यामागे वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. जर उद्धव ठाकरेंनी प्रवेश दिला नसता तर ठाकरेंना उमेदवारच नव्हते. त्यामुळे एक गोष्ट अशी आहे की ठाकरेंना या नेत्यांना प्रवेश देणं अगत्याचं ठरलं आहे. पण मित्रांनो, वेगवेगळे प्रश्न सध्या समोर येत आहेत. EVMचा प्रश्न असेल किंवा लाडक्या बहिणींची फेक नेरेटिव्ह सेट असेल, या सगळ्या प्रश्नांचा वेध घेतला तर मात्र ठाकरे आणि महाविकास आघाडी कशी काय हारली हा मोठा प्रश्न सध्या महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे उभा राहिला आहे. याकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर आगामी काळात उद्धव ठाकरे कोणती रणनीती आखतील हे बघावं लागेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाविकास आघाडीचा उद्धव ठाकरेंचा पराभव का झाला असेल, यामागची कारणं काय आहेत? प्रतिक्रिया द्या.